महाले नगरात श्री दक्षिणमुखी मारुती मंदिरात जीर्णोद्धार निमित्त भव्य उत्साहात कळस व शोभायात्रा संपन्न. उद्या होणार प्राणप्रतिष्ठा सोहळा. धुळे शहरातील साक्री रोडवरील महाले नगरात पुरातन श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम पूर्ण झाले असून श्रीराम दरबार, शिवलिंग, माता पार्वती आणि श्री गणेशाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्याचा भव्य सोहळ्याचं दिनांक 30 मार्च ते 1 एप्रिल या कालावधीत आयोजन करण्यात आले असून त्यानिमित्ताने आज दिनांक 29 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता धुळे शहरातील पांझरा नदी किनारी श्री पंचमुखी हनुमान मंदिर नदीकाठ ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर महाले नगरपर्यंत भव्य कळस यात्रा व शोभायात्रा काढण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने महिला वर्ग या कळस व शोभायात्रेत सहभागी झाले होते. यावेळेस यांच्यासह पुरुष वर्ग देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले. तर प्राणप्रतिष्ठा व धार्मिक विधीचा कार्यक्रम 3 दिवस पार पडत असून आज भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तर 1 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत महाप्रसाद भंडाराचे आयोजन करण्यात आले असून या भव्य महाप्रसादाचा विधिवत पूजेचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी समस्त दक्षिणमुखी मारुती मंदिर परिवाराच्या वतीने भाविकांना आवाहन करण्यात आले. तर अतिशय उत्साहात सदर कळस व शोभायात्रा उत्साहात पार पडली. डीजेच्या तालावर नाचत गाजत भक्तिमय वातावरणात सदर श्री दक्षिणमुखी मारुती मंदिराचा जीर्णोद्धार पार पडत आहे.
हा, थोडा जयघोष करून द्या ना.
25 रोजी राहुल भाऊ अग्रवाल आणि परिवार आणि परिवारातले सगळे सदस्य, नागरिक यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे उद्योजक राहुल भाऊ अग्रवाल यांच्या वतीने आज हा प्राणप्रतिष्ठेचा आणि जीर्णोद्धाराचा दक्षिणमुखी मारुती मंदिर या ठिकाणी आणखी राम, सीता आणि अजून राम दरबार यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आज मोठ्या उत्साहात आणि फार मोठ्या प्रमाणात होत आहे. याचं खरं श्रेय जात आहे संपूर्ण अग्रवाल परिवार, भोईवाडा, महालेनगर, फुलेनगर, स्वामी बदनामनगर आणि राहिलेला सर्व इतर मोगलाई परिसर यांच्या वतीने हा फार मोठा भव्य सोहळा हा आपण साजरा संपन्न करीत आहोत आणि या सोहळ्याला सगळ्यांची उपस्थिती लागलेली आहे.
मिरवणूक.
बरं, हे मूर्तीची स्थापना आणि मिरवणूक आपली रिमांड होम यापासून चालू झालेली आहे. भव्य स्वरूपात ही मिरवणूक झालेली आहे आणि याच्यानंतरचा कार्यक्रम जो आहे 1 तारखेला सामूहिक सर्व महाप्रसादाचा सामूहिक भंडारा आयोजित ठेवलेला आहे. या ठिकाणी सगळ्यांनी याच वतीने आम्ही सांगत आहोत, राहुल भाऊ अग्रवाल यांच्या वतीने, की बुवा सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि या महाप्रसादाचा पूर्णपणे लाभ घ्यावा.